नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील हुपरे नगरमधील हनुमान तालीम मंडळाने अनंत चतुर्थीचे औचित्य साधून हिप्नॉटिझम कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हनुमान तालीम मंडळाची स्थापना सन 2023मध्ये झाली. अल्पावधीतच या मंडळाने सामाजिक उपक्रम राबवत गावात नावलौकिक केले आहे. 2025 या चालू वर्षी मंडळाचे अध्यक्ष गोविंद लहू जाधव यांनी स्तुत्य उपक्रम राबवले. यामध्ये अनंत चतुर्थीचे औचित्य साधून प्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ राजू उर्फ कृष्णा ताडके यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 2000हून अधिक प्रयोग करणारे आणि राज्यस्तरीय ग्लोबल स्टार पुरस्काराने सन्मानित झालेले राजू आडके यांनी आपल्या कलेच्या व ज्ञानाच्या जोरावर हिप्नॉटिझम कार्यक्रम करत प्रेक्षकांना 3 तास हसवून सोडले. या कार्यक्रमाबरोबरच त्यांनी समाज प्रबोधनही केले. त्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमामुळे त्यांचे व हनुमान तालीम मंडळाचेही कौतुक गावातून करण्यात येत आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गोविंद जाधव, उपाध्यक्ष रितेश माळी, सेक्रेटरी सचिन आवटे, खजानीस नितीन जाधव, मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB 24 तास न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.